जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात कोट्यवधींच्या सोयाबीन घोटाळ्याप्रकरणी पारध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्था मर्यादित जानेफळ गायकवाड या संस्थेचे अध्यक्ष, संचालक आणि काही खाजगी व्यापाऱ्यांनी संगनमत करून बोगस सातबारा उतारे आणि बनावट पीकपेऱ्याच्या आधारे शासनाची तब्बल 1.25 कोटींहून अधिक रुपयांची फसवणूक केल्याचे समोर आले आहे. प्रभारी जिल्हा पणन अधिकारी विजय उत्तमराव राठोड यांच्या तक्रारीवरून एकूण 10 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपींनी तांत्रिक पद्धतीने बनावट 7-12 उतारे तयार करून त्यावर अंदाजे 2093 क्विंटल जास्तीच्या सोयाबीनची नोंदणी केली. या बनावट नोंदीच्या आधारे त्यांनी 1,02,38,956 रुपयांची सोयाबीन विक्री करून शासनाची दिशाभूल केली. जालना पोलीस अधीक्षकांच्या आदेशाने हा गुन्हा दाखल झाला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने स्वतः या गुन्ह्याचा तपास करत आहेत. या प्रकरणात आणखी कोणाचा सहभाग आहे याचा शोध पोलीस घेत असून या घोटाळ्याचे धागेदोरे शोधून संशयितांना अटक करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती तपास अधिकारी API Santosh Mane यांनी दिली आहे.
स्टेशन पारध, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. दिनांक 21/6/2025 रोजी विजय उत्तमराव राठोड, वय 44 वर्ष, व्यवसाय नोकरी, जिल्हा पणन अधिकारी जालना, राहणार जमुनगर यांनी तक्रार दिली की वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्था मर्यादित जानेफळ गायकवाड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या संस्थेचे अध्यक्ष व संचालक तसेच खाजगी व्यापारी यांनी संगनमत करून तांत्रिक पद्धतीने सातबारा तयार करून त्यावर बनावट पीक पेरा दर्शवून अंदाजे 2093 क्विंटल जातीच्या सोयाबीन याची पीक पेराची नोंदणी करून रुपये 1,02,38,956 रुपयाची विक्री करून शासनाची दिशाभूल करून ठगवणूक करण्याच्या उद्देशाने सातबाऱ्याचे बनावटी करून व स्वतःच्या फायद्यासाठी बनावट मूल्यवान कागदपत्रे व खोटे बनावट सातबारा असल्याचे माहीत असून सुद्धा ते खरा म्हणून वापरून शासनाची फसवणूक केल्याबाबत फिर्याद आल्यावरून पोलीस स्टेशन पारध येथे 108 प्रमाणे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत. पुढील तपास करून आरोपी अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे.